रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या बोंडे गावच्या माजी सरपंच, समाजसेविका, अंगणवाडी सेविका ललिता गुडेकर यांच्या मातोश्री वासंती वसंत गुडेकर यांचे शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. वासंती वसंत गुडेकर यांच्या निधनाने गुडेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. बोंडे गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनाने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्यावर शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी बोंडे गावच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीमधील विविध क्षेत्रांतील मान्यवर, नातेवाईक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, सून, नातवंडे, दीर असा मोठा परिवार आहे. बोंडे ग्रामविकास मंडळ, जावई एकनाथ कदम, कन्या अनिता कदम व पत्रकार सामाजिक कार्यकर्ते मोहन कदम, आंगवली रेवाळवाडी येथील भावकी दत्ताराम गुडेकर, तुकाराम गुडेकर, पत्रकार शांताराम गुडेकर आणि बंधू परिवार यांकडून वासंती वसंत गुडेकर यांच्या दुःखद निधनाबाबत शोक व्यक्त करण्यात आला. तसेच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बावीस सप्टेंबर रोजी माती सावरणे कार्यक्रम होणार असून बारावे तेरावे कार्यविधी रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बोंडे येथील त्यांच्या राहत्या घरी होणार आहे.